राजश्रीताई अहिरराव यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा केला असून मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावात स्वागत करीत तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले. महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांची प्रचार सांगता रॅली स्वातंत्र्यवीर सावरकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही भव्य दिव्य अशी रॅली भगूर, देवळाली कॅम्प, विजयनगर, विहितगाव, नाशिक रोड या भागात काढण्यात आली. ठिकठिकाणी मतदारांनी शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांना भरभरून आशीर्वाद दिले. देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांनी मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.
हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही
महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांनी मतदारसंघात भव्य प्रचार रॅलीत मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.